नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत Nutan's Kitchenमध्ये टोमॅटो लसुणी भात, झटपट अशी होणारी रेसिपी. इथे मी दोन वाटी तांदूळ घेणार आहे. हा आधी स्वच्छ धुवून घेऊया. इथे आपण तांदूळ बुडेल इतकं पाणी ओतणार आहोत. तांदूळ छान धुवून मी भिजत ठेवलेला आहे. तोपर्यंत इकडे आपण टोमॅटोचे चार भाग करून घेऊया. इथे दोन मी लाल टोमॅटो घेतलेले आहेत. ह्याची आपण मिक्सरमध्ये प्युरी करून घेणार आहोत. इथे आपण दोन चमचे तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे छानपैकी तडतडलेले आहेत. आता त्याच्यामध्ये चार पाच कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. आता याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी केलेली आहे ती घालून घेऊया. परतून घेऊया प्युरी चांगली. टोमॅटोची प्युरी भाजलेली आहे. इथे माझ्याकडून लसूण टाकायला मी विसरली होती, ते आपण नंतर ऍड केलेलं आहे. तुम्ही फोडणीमध्येच घालून घ्या. आता इथे आपण याच्यात अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेणार आहोत. त्याचबरोबर अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. एक चमचा कांदा लसूण मसाला घालूया. थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालून घेऊया.
इथे तांदूळ छानपैकी भिजत घातलेला नितळून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये घालून घेऊया. एक दोन मिनिटं परतून घेऊया मसाल्यात. तांदूळ दोन मिनिटं परतून घेतलेला आहे. इथे आपण ह्या वाटीने दोन वाटी तांदूळ घेतलेला, याच्या दुप्पट चार वाटी पाणी घालून घेऊया. उकळी लागलेली आहे. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि लो टू मीडियम हीटवरती दोन शिट्ट्या काढून घेऊया. आपला भात रेडी झालेला आहे, मस्तपैकी शिजलेला आहे. मस्तपैकी आपला भात तयार झालेला आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.